पोलिसांच्या वाहनांचे सतत वाजणारे सायरन, नियमित कर्तव्यासह बंदोबस्त तसंच गुन्हे उकल करण्यासाठीच्या धावपळीत व्यस्त असलेले पोलीस मुख्यालय रविवारी स्ट्रेस फ्री होणार आहे. मुख्यालयातील रस्त्यावर पोलिसांच्या वाहनांऐवजी आनंदयात्री अवतरणार आहेत. महाराष्ट्र टाइम्सतर्फे रविवारी सकाळी 7 वाजता आयोजित मटा हॅपी स्ट्रीटद्वारे नाशिककरांना पोलीस कुटुंबियांसोबत धमाल मस्तीची आनंद पर्वणी साधता येणार आहे. नाशिककरांच्या सुरक्षेसह कायदा तसंच सुव्यवस्थेसाठी अहोरात्र कर्तव्यावर हजर असणाऱ्या पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांसह कुटुंबियांसाठी मटा हॅपी स्ट्रीटचे विशेष आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं पोलीस मुख्यालयातील रस्त्यावर नागरिकांना आनंद पर्वणी अनुभवता येईल. त्यामुळे रोजची धावपळ, कामाचं टेन्शन, बंदोबस्त यापासून काही वेळ स्वतःसह कुटुंबियांसाठी काढत पोलीस अधिकारी कर्मचारी निवांत होणार आहेत. विशेष म्हणजे पोलीस मुख्यालयातील रस्त्यावर नागरिकही सहभागी होत कलागुण सादर करणार आहेत. सदर कर्तव्यावर हजर असलेल्या पोलिसांना या उपक्रमातून सॅल्यूट करतानाच त्यांच्या कुटुंबियांसोबत विकेंड यादगार करण्याची अनोखी संधी नाशिककरांना मिळणार आहे.